आवाज मानदेशाचा सरसेनापती हंबीराव मोहिते यांच्या कुटुंबातील एका महिलेचा विनयभंग केल्याचा आरोप ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर करण्यात आला शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे प्रवक्त्या संजय राऊत यांनी हा आरोप केलाय या महिलेला जयकुमार गोरे यांनी अश्लील फोटो पाठवण्याचा दावा राऊतांनी केला असून या प्रकरणी सभागृहामध्ये आवाज उठवणार असल्याचं विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी म्हटलं दरम्यान आरोप प्रत्यारोप होत असताना आता जयकुमार गोरे यांनी आज विधानभवनामध्ये हक्कभंग प्रस्ताव मांडलाय सामना वृत्तपत्राचे कार्यकारी संपादक संजय राऊत यांनी दोन हजार सतरा सालच्या जिल्हा न्यायालय सातारा न्यायालयातील प्रकरण चारशे एकोणऐंशी दाखल घेऊन त्याबाबत माझ्याबद्दल बिनबुडाचे अस्लाघ्य अंत्य अत्यंत आक्षेपार्ह अशी भाषा वापरून बेछूट आरोप करत माझी बदनामी करण्याचा प्रयत्न केलाय कारण माझी जन्मानसातील प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न राज्याचा मंत्री म्हणून मला सभागृहात काम करत असताना चुकीच्या बातम्यामुळे टीकेला तोंड द्यावे लागले सभागृहाच्या कामकाजावर देखील त्याचा परिणाम व्हावा असे जाणीवपूर्वक कृत्य केले आहे वास्तविक पाहता सदर गुन्ह्यात माझी दोन हजार एकोणीस मध्येच न्यायालयाने निर्दोष मुक्तता केलेली आहे त्याबाबतचा निकाल सोबत जोडला आहे तसेच याबाबत सर्व मुद्देवाल नष्ट करण्याचे आदेश न्यायालयानं दिले आणि तसा सर्व मुद्देवाल नष्ट पण अध्यक्ष मोदय केलेला आहे आणि याबाबत या न्यायालयाने निकालपत्र दिलेले आहे तरी देखील संजय राऊत यांनी विविध प्रसार माध्यमांच्या समोर प्रतिनिधींच्या समोर जाणीवपूर्वक माझी बदनामी केलेली आहे त्यामुळे त्यामुळे त्यांनी माझा व सभागृहाचा विषय विशे विशेषाधिकार भंग तसेच न्यायालयाचा अवमान केलेला आहे सार्वभौम सभागृहाचा अपमान केलेला आहे म्हणून मी संजय राऊत कार्यकारी संपादक सामना यांच्या विरुद्ध अध्यक्ष मोदय मी हक्कभंगाचा प्रस्ताव मांडतो त्यासोबत अध्यक्ष मोदय या सभागृहाचे सदस्य रोहित पवार यांनी सभागृहामध्ये सभागृहाच्या बाहेर अधिवेशन चालू असताना याच प्रकरणावर आता मी पुन्हा तोच विषय वाचून अध्यक्ष महोदय न दाखवतो हाच त्यांच्या विरोधात मी हक्कभंगाचा प्रस्ताव दाखल केलेला आहे अध्यक्ष महोदय त्यासोबत एक युट्यूब चॅनल अध्यक्ष महोदय लय भारी म्हणून आहे त्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय याच प्रकरणामध्ये आणि याच सारख्या किमान सत्याऐंशी व्हिडिओ क्लिप माझ्या माझ्या कुटुंबाच्या माझ्या पक्षाच्या माझ्या नेतृत्वाच्या बदनामीसाठी अत्यंत नीच खालच्या पातळीवर जाऊन अध्यक्ष महोदय टीका करण्याचं काम सातत्याने दीड वर्षापासून सातत्याने अध्यक्ष महोदय तो चॅनल करतो त्यासोबत आज काल परवा दिवशी याच प्रकरणामध्ये ज्यामध्ये न्यायालयाने माझी निर्दोष मुक्तता केलेली आहे त्यामध्ये अध्यक्ष मोदय अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन माझ्यावर पक्षावर आणि नेतृत्वावर टीका करण्याचं काम सातत्यानं अध्यक्ष मोदय या चॅनलच्या माध्यमातून होतं की ज्यांना लोकशाही मध्ये आपण वृत्तपत्रांना किंवा चौथा लोकशाहीचा चौथा स्तंभ मानतो अध्यक्ष मोदय तेव्हा जबाबदारीनं त्यांनी वागलं पाहिजे आणि आपली भूमिका मांडत असताना एक भाषेचा स्तर राखला पाहिजे अध्यक्ष मोदय याच्यामध्ये असं कुठलंही न करता माझी माझ्या कुटुंबाची आणि सभागृहामध्ये माझी बदनामी होईल अशा पद्धतीचं वर्तन अध्यक्ष महोदय या युट्यूब चॅनलने केलेलं आहे त्या लय भारी चॅनल युट्यूब चॅनल आणि तुषार आबाजी खरात यांच्या विरोधात अध्यक्ष महोदय मी हक्कभंगाचा प्रस्ताव अध्यक्ष महोदय या सभागृहामध्ये मांडतो माननीय मुख्यमंत्री महोदय सभागृहामध्ये बसलेले आहेत अध्यक्ष महोदय माझी मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती अध्यक्ष महोदय दे या माध्यमातून आहे संबंधित प्रकरण चालू झालं की राज्यपालाला एक राज्यपालाला एक कुणी निवेदन दिलं आणि त्या निवेदना संदर्भात अध्यक्ष महोदय आपण अपन आपल्या शासनानं ते निवेदन पोलिसांच्याकडे पाठवलं आणि त्याची चौकशी केली ज्यांची निवेदनावर सय होती त्यांनी एस पीला जबाब दिलेला आहे की संबंधित सही माझी नाही मी तो अर्ज केलेला नाही या प्रकरणाची सुरुवात पुन्हा नव्यानं इथून झाली आणि याची माहिती आपण मुख्यमंत्री मोदय आपण घ्यावी पण हे असं असताना राज्यपालाला खोटं निवेदन देणं अशा पद्धतीचं वातावरण अध्यक्ष महोदय तयार करणं आणि एखाद्या कुटुंबाला किंवा एखाद्या नेतृत्वाला आयुष्यातून उद्ध्वस्त करण्याचा अध्यक्ष महोदय प्लॅन करणं हे अध्यक्ष महोदय खूप घातक असं आहे या प्रकरणाबद्दल अध्यक्ष हो महोदय मी जास्त काही बोलणार नाही पण याच सभागृहा मध्ये अनेक सदस्य आहेत याच सदस्यांनी विधान परिषदेचा पराभव सहन झाला नाही म्हणून माझ्या विरोधात षडयंत्र तयार केलं काही सदस्य या सभागृहामध्ये आताही आहेत काही बाहेर आहेत पण या सगळ्यांनी मिळून माझ्या विरोधात गुन्हा दाखल केला अध्यक्ष महोदय आणि त्याच्यावर कारवाई करत असताना जी वस्तुस्थिती समोर आली माझं या माध्यमातून सांगेन अध्यक्ष महोदय माझ्या वडिलांचं निधन झाल्यानंतर अस्थि विसर्जन सुद्धा करायची वाट बघितली नाही आठ वर्षापूर्वीचं प्रकरण अध्यक्ष महोदय काढलं कदाचित दहाव्या दिवशी पण करता आलं असतं पण एवढी सुद्धा नीतीमत्ता दाखवण्याचं काम अध्यक्ष मोदय यातून केलं नाही माझी अध्यक्ष मोदय आपल्याला माझी विनंती मुख्यमंत्री महोदय या, हो या प्रकरणाचा निकाल न्यायालयानं दिलेला आहे सभागृहाचे सदस्य काही लोक सांगतात अध्यक्ष मोदय हो न्यायालयानं स्पष्ट सूचना दिलेल्या सगळं रेकॉर्ड अध्यक्ष अध्यक्ष महोदय न्यायालयानं डिस्ट्रॉय केलेलं आहे तरी सुद्धा सभागृहाचे सदस्य सांगतात की सगळं रेकॉर्ड आमच्याकडे आहे म्हणजे न्यायालयानं दिलेल्या निर्णयाचा अवमान करण्याचा अधिकार यांना कोणी दिला अध्यक्ष मोदय हो याही संदर्भात माझी विनंती आपल्याला याची चौकशी झाली पाहिजे या सगळ्यामध्ये अध्यक्ष महोदय माझ्यावर कारवाई केली किंवा माझ्यावर जे, हो जे प्लॅन होता आजपर्यंत आपण सगळ्यांनी बघितलं सभागृहानं अनेकदा अनुभवलेला आहे आता याच्यात त्यांची चूक नाही अध्यक्ष मोदी माझी चूक आहे की मी सर्वसामान्य कुटुंबातून आले माझ्या मागं राजे महाराजांचा कुठल्या संस्थानिकाचा आशीर्वाद नाही पण सामान्य कुटुंबातल्या एखाद्या युवकानं पुढे यावं राजकीय क्षेत्रामध्ये काम करावं अशा पद्धतीचं सहन न होणारी मंडळी अध्यक्ष मोदय या ठिकाणी अशा पद्धतीचं प्लॅन करतात आणि कायम या बदनामीचं षडयंत्र अध्यक्ष मोदय आजपर्यंत केलं माझी सभागृहालाही विनंती या माध्यमातून आहे आजपर्यंत ज्या कुठल्याही गुन्ह्यामध्ये सहभागी नसणाऱ्या जयकुमार गोरेनं आजपर्यंत किमान अठ्ठावीस गुन्ह्यामध्ये सामोरं जायचं आतापर्यंत काम केलं त्याला प्रत्युत्तर दिलं संघर्ष करून आज इथं उभा राहिलं पण माझी या माध्यमातन विनंती एवढीच अध्यक्ष मोदय हो अशा असे अना असंख्य प्रसंगाला सामना देत असताना एखादा जयकुमार संघर्ष करून पुढे पोचतो पण अशा अनेक नेतृत्वाला संपवण्याचं काम आजपर्यंत अध्यक्ष मोदय हो या अनेक लोकांनी अगदी प्लॅन करून केलेला आहे माझी मुख्यमंत्री महोदय आपल्याला विनंती आहे जयकुमार दोषी असेल तर त्याला फासावर त्या सोडू नका पण माझी या माध्यमातन आपल्याला विनंती आहे अशा पद्धतीचं अर्ज देणं अशा पद्धतीचं प्लॅन करणं राज्यपालाला अर्ज देणं आणि त्याच्यावर आपण चौकशी केल्यानंतर संबंधितांनी ज्यांनी अर्ज केला ते सांगतात की मी अर्ज केला नाही अशी चौकशी अध्यक्ष याची मुख्यमंत्री महोदय याची चौकशी झाली पाहिजे आणि त्याच्यावर त्याचा सोक्षमोक्ष लागला पाहिजे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे जर राज्यपालाचा अर्ज त्यांनी केलेला नाही तर त्या युट्यूब कडून कसा पो कडे कसा पोचला आणि त्यातून बातम्या कशा तयार झाल्या याही संदर्भात चौकशी मुख्यमंत्री महोदय झाली पाहिजे माझी आपल्याला मनापासूनची विनंती आहे आपण या चौकशी कराल आणि माझ्यासारख्या सामान्य सदस्याला न्याय द्याल अशा पद्धतीच्या भावना या निमित्तानं आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफी न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा